मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी खुशखबर, वेतनाबाबत राज्य शासनाचा मोठा निर्णय, सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षक बांधवांसाठी वेतनाबाबत राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन हे विहित कालावधीमध्ये विनाविलंब अदा होणार आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत कार्यरत जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक, त्याचबरोबर खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा तसेच स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन आता नियमित वेळेत अदा होणार आहे. याकरिता भारतीय स्टेट बँकच्या कॅश मॅनेजमेंट प्रोजेक्ट प्रणालीचा सी एम पी ई कुबेर प्रणालीचा होणार वेतन अदा करण्यासाठी वापर. त्याचबरोबर ज्या जिल्ह्यांमध्ये ई कुबेर ही प्रणाली कार्यरत आहे अशा जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीचा वापर करून थेट संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेतन जमा करण्यास राज्य शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील विशेषतः खाजगी अनुदानित शाळा, महाविद्यालय, त्याचबरोबर जिल्हा परिषदा, पालिका प्रशासन यामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन विहित काला कारणामुळे विलंब होत असल्याचे राज्य शासनाच्या निदर्शनास आल्याने वेतनाचे सी एम पी प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. भारतीय स्टेट बँकेची सी एम पी प्रणाली अधिक सोयीस्कर आहे. तसेच ज्या जिल्ह्यांमध्ये ई कुबेर प्रणाली अस्तित्वात आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीद्वारे वेतन आहरण करण्याबाबत राज्यातील सर्व आहरण व संवितरण अधिकारी व संबंधित कोषागार अधिकारी यांनी यांचे सूचित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील राज्य शासनाकडून दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.